अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की तुम्ही सर्व उपाय करून थकला असाल, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी झगडत असाल, नशिबाची साथ मिळत नसेल तर करा ही लाखात एक उच्च कोटीची सेवा. चला तर मग आत्ता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना हजारो उपाय केले पण ताई रिझल्ट काही येईना, असे अनेक जण आहेत की ज्यांना उपाय पटकन काम करतात. काही जण म्हणतात तुम्ही सांगितलेला उपाय एकदाच केला, माझं काम झालं. काही जण म्हणतात सगळे उपाय केले पण आम्हाला 1%ही काम झालेलं नाही किंवा आम्हाला 1%ही फरक पडलेला नाही. तर अशा लोकांसाठी आजचा हा उपाय आहे जो मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तो जो उपाय आहे म्हणजेच ती सेवा आहे जी तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जो हवा तो रिझल्ट मिळणार आहे. कारण तुम्हाला मी आज विष्णू सहस्त्रनाम याविषयी माहिती देणार आहे आणि त्याचा रिझल्ट येतो म्हणजे येतोच. असं होतच नाही की कुठल्याही व्यक्तीला न कुंडली बघता न पत्रिका बघतासुद्धा मी सांगू शकते की तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम तुमचे सगळे ग्रह सुधारतो. कारण विष्णूचे प्रत्येक रूप एका ग्रहाशी निगडीत आहे. ते कशा प्रकारे तुम्हाला थोडक्यात सांगते. राम आहे सूर्यग्रहाशी निगडीत, कृष्ण आहे चंद्रमाशी निगडीत, बुध आहे बुधाशी निगडीत, बुध म्हणजे बुधाशी निगडीत, वामन अवतार आहे ज्युपिटरशी निगडीत. त्याचप्रमाणे शनी आणि ग्रहांशी निगडीत विष्णू अवतार आहेत. त्यामुळे आपला प्रत्येक ग्रह नीट करण्याची ताकद जर कोण ठेवत असेल तर ते आहे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र तुम्हाला करायचं आहे. आता हे जे शुक्र ग्रहाशी जोडलेले आहेत ते ग्रह नक्षत्र हे सगळे विष्णूंशी निगडीत असतात. जे शुक्र ग्रह आपले स्ट्रॉंग करण्यासाठी जोडलेले आहेत ते ग्रह नक्षत्र यांनी आपल्याला विष्णूशी निगडीत काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुमच्या पास्ट लाईफमध्ये जर तुमच्याकडून कोणतेही वाईट कुकर्म घडले असेल, आपले जे पास्ट कर्म असतात म्हणजे भूतकाळात आपल्याकडून काही चुकलं असेल, चूक झाली असेल तर ते आपल्या कुंडलीतल्या पाचव्या घरामध्ये म्हणजेच आपले कुंडलीतले पाचवे घर नीच दाखवले जाते. जेव्हा आपल्याकडून काही चुकते तेव्हा गुरूंच्या बाबतीत गुरूंना तुम्ही फसवलं असेल, गुरूंची तुम्ही आज्ञा मोडली असेल म्हणून तुम्ही ऐकलं नसेल, अशा वेळेस तुमचा गुरु खराब होतो. आणि हा गुरु स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती किंवा आरोग्य, मुलांच्या तक्रारी, अशा काहीतरी तक्रारी असतील तरीही तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप मदत होईल. लक्षात घ्या, कर्णालासुद्धा गुरूंचा श्राप होता. कर्ण जे होते त्यांनाही गुरूंचा श्राप होता की जेव्हा जरूरत पडेल, जेव्हा खरी गरज पडेल तेव्हा तुझी विद्या नष्ट होईल. आणि त्याचप्रमाणे झालंही. म्हणजे आपल्याला गुरूंची, म्हणजे आपले स्वामी आपण मानतो ते स्वामींना गुरु मानतो, गुरूंची आपल्यावर कृपा असणं हे अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. आणि गुरूंची कृपा असल्याशिवाय आयुष्यात काहीच घडत नाही. आणि त्यासाठी जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम रोज वाचले तर तुमच्या लाईफमधले सगळे प्रॉब्लेम्स, जसे की पैसा, बुधग्रह स्ट्रॉंग होईल, गुरु स्ट्रॉंग होईल आणि पैशाच्या समस्या निघून जातील, मुलांसंदर्भातल्या सर्व समस्या निघून जातील, आरोग्यविषयक समस्या निघून जातील, ग्रह जरी खराब असतील, तुमचे सगळे, तुमची कुंडलीसुद्धा न बघता तुम्ही इथे ही सेवा करू शकता, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम सेवा. तुम्ही कुंडलीसुद्धा न बघता ही सेवा करू शकता. आपले 7 चक्र, आपल्या म्हणजे शरीरातले 7 चक्र विष्णू सहस्त्रनाम याच्यामुळे जागृत होतात. आणि एकदा का ते 7 चक्र जागृत झाले की आपल्याला कशाचीही आयुष्यामध्ये मागे वळून बघण्याची गरज लागत नाही. आता तुम्ही म्हणाल की हे सिद्ध करायचे म्हणजे काय, तर नाही. 3 प्रकारचे मंत्र असतात, वैदिक मंत्र, शाबरी मंत्र आणि तांत्रिक मंत्र. हे वैदिक मंत्र आहेत. विष्णू सहस्त्रनाम वैदिक आहे, ते स्वयंसिद्ध आहे, म्हणजे स्वतः सिद्ध केलेले ते आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त संकल्प करावा लागेल. जर तुम्ही रोजच्या आयुष्यात सेवेमध्ये घेणार असाल तर तुम्हाला संकल्प वगैरे काही करण्याची गरज नाही. मात्र तुमचं एखादं खूप मोठं काम अडकलं आहे, खूप मोठं काम जे होणं अत्यंत गरजेचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला संकल्प करावा लागेल. त्यासाठी विष्णूंचा फोटो किंवा विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असावी लागेल. पूजेची कोणतीही मांडणी करायची नाही आहे. एकच वेळ ठरवून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी. एक वेळ कुठलीही ठरवून घ्या. सकाळची 6ची वेळ अत्यंत उत्तम असते. सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी मात्र तुम्हाला याचं वाचन करायचं नाही आहे. तर काय करायचं आहे, विष्णूंची मूर्ती समोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, संकल्प करायचा आहे. जर एखादं मोठं काम तुमचं अडकलं असेल तर मी 101 पाठ करीन, 111 पाठ करेन किंवा 2100 पाठ करेल असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि दररोज एकदा म्हणून तुम्हाला हे संकल्प पूर्ण करायचा आहे. जर तुम्ही सेवा म्हणून करणार असाल, म्हणजे नुसती सेवा म्हणून केली तरी पहिल्याच दिवसापासून तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक बदल घडताना दिसतील. फक्त पहिल्या दिवशीपासून करून बघा, संकल्प करू नका.
काही नका, नुसतं सुरुवात करा, तरीही तुमच्या घरामध्ये आरोग्य, धनधान्य, आरोग्य, पैसा सगळे तुम्हाला जी काही सुखं हवी आहेत ती सर्व सुखं तुम्हाला मिळतील, एवढे याचे महात्म्य आहे. लक्षात घ्या, जर रोजच्या सेवेत करणार असाल तरीही मनातल्या मनात इच्छा बोला. आणि खूप अशा अडचणी आहेत ज्या सुटता सुटत नाही आहेत, अशा वेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी 101, 111 किंवा 2100 पाठ विष्णू सहस्त्रनाम करेल. एवढे पाठ होईपर्यंत बसल्या बसल्या एका वेळेस 11 करू शकता, 100 करू शकता, तुमची इच्छा. एका वेळेस करू शकता, 3 दिवसात करू शकता, 8 दिवसातही करू शकता किंवा महिन्यात करू शकता. पण ते ठरवून घ्या की 101 मला इतक्या दिवसात संपवायचे आहे, 111 इतक्या दिवसात संपवायचे आहे, असं ठरवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही या पाठाला सुरुवात करा. विष्णू सहस्त्रनाम पाठ जेव्हापासून तुम्ही करता त्याच्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट दिसू लागतील. तुमच्या आजूबाजूचे वातावरण बदलू लागेल. आपल्या ब्रह्मांडात एवढी ऊर्जा आहे की ब्रह्मांडात एक साऊंड आहे आणि विष्णू सहस्त्रनामामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं. मात्र विष्णू सहस्त्रनाम बोलण्याची एक पद्धत आहे की त्याचे शक्यतो तुम्ही उच्चार चुकू देऊ नका. आधी संकल्प करायच्या आधी 8 दिवस ते रोज म्हणा. तुम्ही ते म्हणायला शिका आणि त्यानंतर तुम्ही त्याची सुरुवात करा. एखादा उच्चार इकडे तिकडे झाला तर देव कुठलाही आपल्याला शिक्षा देत नाही. मात्र हे संस्कृत आहे, त्यामुळे म्हणताना व्यवस्थित तुम्हाला म्हणायचं आहे, न चुकता म्हणायचं आहे. छोटासा ग्रंथ मिळतो तो आणायचा आहे आणि रोजच्या सेवेत करणार असाल तर संकल्प करू नका. खूप मोठ्या अडचणींसाठी करणार असाल तर संकल्पयुक्त सेवा जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन एका नव्या व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.